तालुक्यातल्या विद्यार्थी, जिल्हा विद्यार्थी सेनेचे सगळे तरुण बंधूंनी अगस्ती क्रीडा मंडळ akole, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस या सर्व आमच्या पियुष असेल, गोपाळ असेल, प्रभात असेल, शशांक असेल, शबीर, सगळे ते तरुण कार्यकर्त्यांनी आज खरं म्हणजे मी त्यांना नको म्हणत होतो, हा कार्यक्रम मला काही आवडत नाही, परंतु त्यांच्या आग्रहानं खरं म्हणजे हा कार्यक्रम आज उद्या वाढदिवस आहे माझा, परंतु आज कबड्डी स्पर्धांचं आयोजन या तरुण विद्यार्थ्यांनी केलं आणि म्हणून त्याचं उद्घाटन करण्यासाठी खरं म्हणजे जे पाहुणे आपल्याला मिळाले ते ज्यांचं नाव सगळ्या राज्यभर ज्यांचं त्यांच्या अथक कर्तृत्वानं गाजतंय. गेली दोन वर्ष करोनाची जी काही महामारी आपल्या संपूर्ण देशामध्ये होती आणि ते करोनाच्या काळामध्ये जे काम खरं म्हणजे पारनेर तालुक्याचे लोकप्रिय आमदार लंके साहेबांनी जे केलं त्याला तोड नाही आणि म्हणून सगळ्या महाराष्ट्रावर त्यांची ओळख त्या कामाच्या निमित्तानं झालेली आहे. एक अत्यंत कर्तबगार असं नेतृत्व राष्ट्रवादी काँग्रेस आज खरं म्हणजे योगायोग आहे. कालच आमच्या दादांचा जो काही आमचा राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्यांना पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव मिळालं, हा सुद्धा माझा खरं म्हणजे योगायोग आहे. आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं गेली अठ्याहत्तर पासून मी येस काँग्रेस पासून पवार साहेबांच्या बरोबर आज चौऱ्याहत्तर वर्ष उद्या मला सुरू होत आहेत आणि अखंड काल एक सहा महिन्याचं ते आता म्हटले एक चार सहा महिन्याचा कालावधी जर सोडला तर पवार कुटुंबियाच्या बरोबर आणि राष्ट्रवादी काँग्रेस, त्या अगोदर तर येस काँग्रेस असेल, आर्ट्स काँग्रेस असेल, या सगळ्या याच्यामध्ये मी ह्या कुटुंबाच्या बरोबर राहिलेलो आहे. आणि गेली पंधरा वीस वर्ष वीस वर्षापासून या राज्याचे उपमुख्यमंत्री, आपल्या सर्वांचे नेते, राष्ट्रीय अध्यक्ष राष्ट्रवादीचे, खरं म्हणजे त्यांचा संबंध माझा वीस वर्षापासून आला. दहा वर्ष महानंदामध्ये काम करण्याची संधी मला त्यांनी दिली आणि आज जे काही अगस्त्य सहकारी साखर कारखाना आमचा सुरू झालेला आहे अत्यंत अडचणीच्या कालामध्ये, त्याचं नेतृत्व सुद्धा जे काही आमचं समृद्धी मंडळ akole तालुक्यामध्ये उभं होतं त्याचं नेतृत्व अजितदादांनी केलं आणि अजितदादांनी पूर्णपणे शब्द या तालुक्यातील जनतेला ऊस उत्पादकांना दिला होता की हा अगस्त्य कारखाना चालवण्याचं सगळी जबाबदारी आम्ही सगळ्यांनी स्वीकारलेली आहे. आणि म्हणून असं अनेक कामामध्ये ह्या तालुक्याच्या अनेक परिवर्तनामध्ये अजितदादांचं आमचं निळवंडे धरण असेल, उंचीवरचे कॅनल असतील किंवा माझ्या गटातील पिंपळगाव खांड धरण हे माझ्या आयुष्यातलं एकमेव मागणी आणि ती सुद्धा माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं केली होती. लंके साहेब, माझं एक छोटंसं गाव, एक हजार लोकवस्तीचं मोगरज म्हणून त्या गावामध्ये पंचवीस हजार लोकांच्या साक्षीनं अजितदादांनी माझा वाढदिवस आम्ही त्या माझ्या गावी साजरा केला होता आणि त्यावेळेस दादा माझ्या गावी आले होते. असं एक प्रचंड काम ह्या तालुक्यामध्ये दादांनी केलं, त्यांनी प्रेम केलं आणि म्हणून तुमच्यासारखी सगळी तरुण फळी आज अजितदादांबरोबर जी राष्ट्रवादी काँग्रेस म्हणून काम करते आणि त्यामध्ये महाराष्ट्रातले जे काही कर्तबगार आमदार आहेत आणि मग ते आमचे लंके साहेब असतील, या तालुक्याचे आमदार लांडे साहेब असतील किंवा आमच्या शेजारच्या तालुक्यातील जुन्नर तालुक्याचे आमदार आमचे बेनके साहेब असतील, अशी एक तरुणांची फळी आज दादांबरोबर काम करते याचा आनंद खरं म्हणजे आम्हाला आहे. गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष सातत्यानं सार्वजनिक जीवनामध्ये काम करताना सहकार क्षेत्रामध्ये सर्व ह्या तालुक्यातील जनतेने मला काम करण्याची संधी दिली आणि आज उद्या चौऱ्याहत्तराव्या वर्षामध्ये आम्ही पदार्पण करतोय आणि म्हणून त्या निमित्तानं खरं म्हणजे एक अत्यंत कर्तबगार असं आम कर्तबगार आमदार आजच्या ह्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे काही ह्या तरुण मुलांनी प्रमुख कार्यकर्त्यांनी आज जे काही ह्या क्रीडा स्पर्धा कबड्डीच्या स्पर्धा आयोजित केल्या आणि त्यासाठी लंके साहेब इथं उपस्थित राहिले. मी सर्व तालुक्यातील आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सगळे तालुक्यातली प्रमुख पदाधिकारी आज या शिवसेनेचे असतील, आमची सगळी मंडळी, आमचे मच्छिंद्र असेल, महेश असेल, सर्व पक्षाची माझी मित्रमंडळी आज या सोहळ्यासाठी उपस्थित आहे. या सर्वांच्या वतीनं लंके साहेबांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.